अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अक्षय तृतीयेला अक्षय कलश कसा भरावा, जेणेकरून बघा अक्षय तृतीया हा एक साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. अक्षय म्हणजे काय, ज्याला कधी क्षय नाही, जे चिरकाल टिकून राहतं. या दिवशी आपण जे काही खरेदी करू किंवा आपण ज्या काही सेवा करू त्या आपल्यासोबत चिरकाल टिकून राहणार आहेत, ज्याचा कधीही क्षय होणार नाही. आणि या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जास्तीत जास्त सेवा करायची आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणजे आपल्याला अक्षय कलशसुद्धा भरायचा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने अक्षय कलश कसा भरावा, जेणेकरून आपल्या घरातली जी काही दरिद्री आहे, अलक्ष्मी आहे, ती बाहेर निघून जाईल आणि माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये अखंड राहील. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड नांदेल आणि आपल्याला आयुष्यामध्ये पैशाची चणचण कधीही भासणार नाही. तर चला अतिशय साध्या सोप्या शब्दात तुम्हाला मी सांगते की अक्षय कलश कसा भरावा. आता बघा, इथे मी पाच विड्याची पाने घेतलेली आहेत, खाली तुम्हाला दिसत असतील. ही पाच विड्याची पाने खाली अशी ठेवून घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे पिंपळाचे झाड असतील तर तुम्ही पिंपळाची पानंसुद्धा घेऊ शकता, पाच सात या प्रमाणामध्ये, किंवा विड्याची पानं नाही भेटली किंवा पिंपळाचीही पानं नाही भेटली तर तुम्ही आंब्याची पानंसुद्धा इथे घेऊ शकता. याप्रमाणे तुम्हाला ती आंब्याची पानं किंवा विड्याची किंवा पिंपळाची पानं ठेवून घ्यायची आहेत. त्यानंतर आता बघा, इथे मी वाटीमध्ये तांदूळ घेतलेले आहेत, तुम्हाला दिसत असतीलच, आणि त्यावर आता आपण अक्षय कलश भरणार आहोत. अशा पद्धतीने तुम्हाला ही मांडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर आता बघा, तुम्हाला इथे या पानांना हळद कुंकू अक्षदा व्हायचे आहेत. सर्वात आधी पानं स्वच्छ धुवून घ्यायची, त्यांना हळद कुंकू अक्षदा तुम्हाला व्हायचे आहेत. तर आधी आपण हळद कुंकू अक्षदा वाहून घेऊ. त्याचप्रमाणे या तांदळाला सुद्धा आपल्याला हळद कुंकू, जे वाटीमध्ये आपण तांदूळ भरून ठेवले आहेत त्यांना सुद्धा आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे. आणि या कलशाला सुद्धा आपल्याला इथे स्वस्तिक आणि पाच बोटं उमटवायची आहेत. तर मी आता स्वस्तिक काढून घेते, पाच बोटं उमटवते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर बघा, इथे मी तांब्यावर स्वस्तिक आणि पाच बोटे उपटून घेतली आहेत कुंकवाने. त्यानंतर बघा, आता सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की हा अक्षय कलश कधी भरायचा. हा अक्षय कलश आता अक्षय तृतीयेला दिवसभर शुभ मुहूर्त असणार आहे, तर तुम्ही दिवसभरात हा अक्षय कलश कधीही भरू शकता. फक्त सकाळी अक्षय कलश भरण्याच्या अगोदर तुम्हाला भगवान विष्णूंची जी स्वरूप आपल्याकडे मूर्ती आहे बाळकृष्णाची, त्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि त्याचप्रमाणे माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर शंख असेल, दक्षिणावती शंख, तुम्ही द शंखाने अभिषेक करू शकता. अभिषेक करताना बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा किंवा हे जर म्हणायचं नसेल तर एक वेळेस गणपती अथर्व शीर्ष, एक वेळेस पुरुष सूक्त, एक वेळेस श्री सूक्त, एक वेळेस पवमान सूक्त आणि रामरक्षा स्तोत्र एक ते नऊ ओव्या तुम्हाला म्हणायच्या आहे. फलश्रुती म्हणायची तुम्हाला गरज नाही अभिषेक करताना. आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करताना तुम्हाला एक वेळेस श्रीसूक्त किंवा सोळा वेळेस तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता. अशा पद्धतीने माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची रू स्वरूप जी काही बाळकृष्णाची मूर्ती आपल्याकडे असते त्यांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर तुम्ही त्यांच्या मूर्तीवर अभिषेक केला तरी चालेल, परंतु बऱ्याच जणांकडे भगवान विष्णूंची मूर्ती नसते, पण बाळकृष्णाची मूर्ती आपल्या सगळ्यांकडे देवघरामध्ये असते. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. आता पुढे बघूया. आता बघा, या कलशामध्ये आपल्याला सगळ्यात आधी काय भरायचं आहे. या कलशामध्ये आपल्याला ना एक गोष्ट लक्षात ठेवायची की माता लक्ष्मीला ज्या ज्या वस्तू आवडतात त्या त्या वस्तू आपल्याला या कलशामध्ये भरायच्या आहेत. माता लक्ष्मीला ज्या ज्या वस्तू प्रसन्न करतात, ज्या ज्या वस्तू तिला आवडतात त्या वस्तू आपल्याला भरायच्या आहेत. जसं की आणि आपल्या घरातल्या लक्ष्मी स्वरूप ज्या काही वस्तू आहेत त्या आपल्याला या कलशामध्ये भरायच्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातलं लक्ष्मी स्वरूप वस्तू म्हणजे मीठ. मीठ तुम्ही खडे मीठ घ्या किंवा साधं मीठ आपण जे काही स्वयंपाकघरामध्ये वापरतो ते तुम्ही घेतलं तरी चालणार आहे. तर हे मीठ तुम्हाला आधी या कलशामध्ये घालायचं आहे, लक्षात घ्या. हे मीठ घालून झाल्यावर तुम्हाला यामध्ये नाणी घालायची आहेत. आता नाणी घालताना लक्षात ठेवा, असं अजिबात नाही की एक एक रुपयाचीच नाणी घ्यायची आहे. नाणी तुम्ही कोणतीही घेऊ शकता, पाच दहा रुपयांची, एक किंवा दोन रुपयांची, जेवढी तुम्हाला नाणी शक्य असतील घेणं तेवढे तुम्ही घ्या. तर तुम्हाला ही नाणी याच्यामध्ये घालायची आहेत, अशी एक एक करून घालायची. आणि लक्षात घ्या, अक्षय कलश भरताना आपल्या मनातला भाव शुद्ध असणं आणि जेवढी आपण मनात श्रद्धा ठेवून विश्वास ठेवून कोणतीही सेवा करतो तेवढे जास्तीत जास्त फळ आपल्याला त्या सेवेचं मिळत असतं. म्हणून कोणतीही सेवा करताना पूर्णपणे मनापासून श्रद्धेने करावी. त्याच पद्धतीने अक्षय कलश भरताना सुद्धा पूर्णपणे श्रद्धा ठेवून मनात विश्वास ठेवून, आता म्हणजे यानंतर मी ही सेवा केल्यानंतर माझ्या घरामध्ये लक माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे, हा एक दृढ विश्वास ठेवून तुम्हाला हा अक्षय कलश भरायचा असतो, लक्षात घ्या. आता नाणी टाकून झाली तर यानंतर तुमच्याकडे जर कवड्या असतील, माता लक्ष्मीला कवड्या खूप आवडतात, तुम्हाला माहीत आहे. कवड्या जर तुमच्याकडे असतील, पांढऱ्या असू द्या किंवा पिवळ्या असू द्या, पाच किंवा सात कवड्या घेऊन तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता माझ्याकडे कवड्या नाही, कवड्या मी अक्षय तृतीयेच्या दिवशी घेऊन येणार आहे, त्या दिवशी मी टाकेल. पण आता फक्त तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे, त्यामुळे फक्त मी इथे नाणी घालणार आहे आणि बाकीच्या ज्या काही वस्तू माझ्याकडे आता सध्या आहेत त्या मी घालणार आहे. त्यानंतर आता बघा, मीठ घालून झालं, आपण नाणी घातली आहे. त्यानंतर आपल्या स्वयंपाकघरात लवंगासुद्धा असतात, तर लवंगा आपल्याला घालायच्या आहेत. लवंगा यासुद्धा माता लक्ष्मीला खूप आकर्षित करतात. लवंगा बघा अशा फूल असलेल्या घ्यायच्या आहेत, कधीही तुटलेल्या वगैरे किंवा हे फूल नसलेल्या लवंगा घेऊ नका. व्यवस्थित पाहून लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. पाच किंवा सात या प्रमाणात तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला या कलशामध्ये भरायच्या आहेत. त्यानंतर वेलची तुम्हाला घ्यायची आहे, हिरवी वेलची. त्या वेलची तुम्हाला पाच ते सात या प्रमाणात घेऊन तुम्हाला वेलचीसुद्धा या कलशामध्ये टाकायची आहे. बघा, तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही सोन्याचा एखादा दागिनासुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. जसं की मी इथे अंगठी टाकत आहे, अंगठी वगैरे किंवा तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही यामध्ये भरू शकता. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला पैसे भरायचे आहेत. पैसे तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही टाकू शकता, कारण की हे पैसे आपल्याला इतरत्र कुठेही खर्चायचे नाहीत, तर ते पैसे आपल्याला देवांच्या मूर्ती घेण्यासाठी किंवा देवाच्या कामासाठीच त्याचा वापर आपल्याला करायचा आहे, लक्षात घ्या. म्हणून आपल्या यथाशक्तीनुसार तुम्हाला पैसे यामध्ये टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा कलश भरायचा आहे. कलश भरून तुम्हाला तो दिवसभर त्या दिवशी तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तो तुम्हाला उचलायचा असतो. त्यातल्या सामानाचं काय करायचं काय नाही ते मी तुम्हाला सांगते. आधी आपल्या याला धूप दीप ओवाळून घेऊ आणि याची पूजा करून घेऊया. या कलशाला आपल्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत आणि या कलशाला आपल्याला धूप दीप ओवाळायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. याची पूजा झाल्यानंतर आता बघा आपल्याला सेवा करायची आहे. फक्त अक्षय कलश भरून होत नाही, तर आपल्याला काही सेवा करायची आहे. सेवा काय करायची आहे मी तुम्हाला याआधी पण सांगितलेली आहे ती सेवा. लक्ष्मी मातेची सगळ्यात प्रभावी आणि लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेणारी सेवा म्हणजे श्रीसूक्त. श्रीसूक्ताचं तुम्हाला सोळा वेळेस पठण करायचं आहे. हा कलश भरून झाला की हा अक्षय कलश भरून झाला की तुम्हाला सोळा वेळेस श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे, लक्षात घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला सोळा वेळेस श्रीसूक्ताचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला फक्त एकदा फलश्रुती म्हणायची आहे. आणि ही झाली आता माता लक्ष्मीची सेवा. भगवान विष्णूंसाठी सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे, कारण की जिथे जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीला यावंच लागतं आणि त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते.
आणि त्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र किंवा तुम्ही विष्णू सहस्त्रनामावलीसुद्धा पठण करू शकता. या दोन्हीपैकी कोणतीही सेवा तुम्ही करू शकता किंवा या दोन्ही जरी तुम्ही सेवा केल्या, विष्णू सहस्त्रनामावली म्हणजेच भगवान विष्णूंची हजार नावे किंवा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र, या दोन्हीपैकी तुम्ही कोणतीही एक सेवा करा किंवा दोन्ही तुम्ही सेवा करू शकतात भगवान विष्णूंसाठी. तर या सेवा तुम्हाला करायच्या आहेत आणि अशा पण तुम्हाला हा अक्षय कलश भरायचा आहे. आता हा कलश तुम्हाला दिवसभर असाच ठेवायचा आहे, रात्री पण तुम्हाला असाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी, अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला हा अक्षय कलश उचलायचा असतो. आता या अक्षय कलशामधलं सामान काय करायचं ते तुम्ही बघा. यात आपण जे काही मीठ भरलेलं आहे ते मीठ, खडा मीठ तुम्ही घेऊ शकता किंवा जे काही साधं मीठ तुम्ही घेतलेलं असेल ते तुम्ही ते तुम्हाला एखाद्या पवित्र ठिकाणी विसर्जन करायचं आहे, जसं की पाण्यामध्ये किंवा वाहत्या नदीमध्ये, वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला ते विसर्जन करायचं आहे. त्या त्यानंतर याच्यामधली वेलची असो किंवा लवंग असो किंवा नाणी जी आहेत आणि ते आपल्याला एक छोटासा लाल कपडा किंवा पिवळा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये आपल्याला ती नाणी, वेलची, लवंग आणि कवड्या, कवड्यात पण तुम्हाला तुम्ही जर याच्यामध्ये टाकल्या तर कवड्या पण तुम्हाला घ्यायच्या आहेत. या सगळ्या सामानाची तुम्हाला पोटली तयार करायची आहे. लाल किंवा पिवळा कापडामध्ये तुम्हाला ती पोटली बांधायची आहे आणि ती पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करेल. आणि त्यानंतर हे जे काही पैसे आहेत हे तुम्हाला देवांच्या मूर्ती घेण्यासाठी किंवा तुम्हाला देवांच्या कामासाठीच ते पैसे खर्च करायचे आहेत. ते इतर इतरत्र कुठेही ते खर्च करत बसू नका. त्या पैशाने तुम्ही एकतर सोने किंवा चांदी तुम्ही घेऊ शकता किंवा देवांची मूर्ती असो किंवा देवांच्या कामासाठी तुम्हाला ते पैसे खर्च करायचे आहेत. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा कलश भरायचा आहे. हे पानं तुम्हाला अर्थात निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. ते तांदूळ पण तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा तुमच्या धान्यामध्ये जर तुम्ही हे तांदूळ टाकले तरी चालणार आहेत, काहीच हरकत नाही. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला फुले अर्पण करायची आहेत. धूप दीप ओवाळून घ्यायचं. छानपैकी घरातलं वातावरण या दिवशी तुम्हाला प्रसन्न ठेवायचं आहे. नक्की सर्वांनी असा हा कलश भरा आणि जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड राहील. बघा, आपण सगळेजण खूप कष्ट करतो पण आपल्या कष्टाला पाहिजे तसं फळ मिळत नाही. कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. कष्टाला फळ मिळावं, नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण या सेवा करत असतो. कारण की लक्ष्मी तर येते, पैसा तर येत राहतो, परंतु त्याला पळवाटा पण तेवढ्याच असतात. म्हणून प्राप्त लक्ष्मी तर प्राप्त व्हायला पाहिजे पण ती स्थिर राहावी. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा असं आपल्याला सगळ्यांना वाटत असतं आणि त्यासाठीच आपल्याला ही सेवा मनोभावे पूर्ण श्रद्धेने करायची आहे. मी तुम्हाला सांगितलं आहे की अक्षय तृतीयेला सोळा वेळेस तुम्हाला श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. तुम्हाला हा अक्षय कलश भरून तुम्ही सोळा वेळेस श्रीसूक्ताचं पठण आवर्जून करा.
त्वरित लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्राचा संपुट लावून तुम्ही सोळा वेळेस श्रीसुक्ताचं पठण करू शकता. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, जर तुम्ही ही सेवा केली या दिवशी तर अर्थात तुम्हाला या सेवेचा खूप जास्त पटीने लाभ मिळणार आहे. आणि विश्वास ठेवा आणि पूर्णपणे मनापासून श्रद्धेने ही सेवा नक्की करा. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.